अल्पसंख्याक हक्क दिनाचे औचित्य साधून सांगलीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे अल्पसंख्याकांना हक्काची जाणीव जागृती हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. दरम्यान या सामाजिक कार्यकर्त्यांकडून अधिकाऱ्यांवर सूचनांचा भडीमार करण्यात आला. कार्यक्रमांचा फक्त इव्हेंट नको, अल्पसंख्याकांच्या सूचना पण ऐकून घ्या, अशी भूमिका सामाजिक कार्यकर्त्यांनी मांडली. सदर कार्यक्रम सुरू होण्याअगोदरच कार्यक्रम शहरापासून लांब जागेत घेतल्याबद्दल सामाजिक कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांवर धारेवर धरलं. त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्यांनी कार्यक्रमात विविध सूचना मांडल्या. अल्पसंख्याक शाळेत योजनांचे फलक लावण्याची सूचना पटवेगार यांनी केली. अल्पसंख्याक लोकांना कर्ज पुरवठा करताना बँक अडवणूक करतात, त्यामुळे 3 दिवसात शिबिर घेऊन जागेवर कर्ज वितरित करण्यात यावी, अशी सूचना जाहीर मुजावर यांनी केली. जिल्हास्तरीय अल्पसंख्याक समितीची दर 3 महिन्यानंतर मिटिंग घ्यायची असते, मात्र गेले 3 वर्ष मिटिंग नाही. मिटिंग ह्या वेळेवर घेण्यात याव्यात, अशी सूचना शाकीर तांबोळी यांनी केली. मिरजेतून अनेक मुलं मुली नर्सिंगच्या कामासाठी परदेशात जातात. शासकीय योजनांच्या मार्गदर्शनपर शिबिर घेण्यात यावीत, अशी सूचना आशिष होळकर यांनी केली. दरम्यान सर्वांच्या सूचना ऐकून घेतल्यानंतर आणि सर्व वक्त्यांची भाषणे झाल्यानंतर आयुक्त सुनील पवार यांनी सर्व सूचनांची नोंद घेतल्याचे सांगत संबंधित विभागांच्याकडे याबाबत माहिती पाठवले जाईल असे सांगितले.
जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये अल्पसंख्याक दिवस काय आहे, हक्काची त्यांची जाणीव त्यांना होईल. दुसरी गोष्ट, पोलीस खात्यामध्ये एक सूचना आहे की मॉब लिंचिंगचे प्रकार ह्या 4-5 वर्षामध्ये बरेच होत आहेत, जवळपास 2014 पासून. आणि सुप्रीम कोर्टामध्ये ह्यात एक पिटिशन दाखल केली होती माननीय तुषार गांधी यांनी की अल्पसंख्याक आणि दलित लोकांना मॉब लिंचिंगचे प्रकार काही होत आहेत आणि त्याबद्दल सुप्रीम कोर्टाने हे ऑर्डर दिले होते. सुप्रीम कोर्टाने ऑर्डर दिले की DySP लेवलला एक नोडल पोलीस ऑफिसर नेमून एक कमिटी नेमायची आहे प्रत्येक पोलीस स्टेशनला. बरं का, माझ्याकडे त्याचे हे आहेत.
आणि आयोजन केलेल्या प्रशासनाचा मी आभार मानतो. आणि जे VCचं कारण सांगून जे अधिकारी इथे येऊ शकले नाहीत त्यांचं मी त्यांच्या वतीनं राग व्यक्त करतो की मुस्लिम समाजाला तुम्ही सिरियस घ्यायलाच पाहिजे, अल्पसंख्याक समाजाला. घर से निकले थे तो बहुत उम्मीदों से निकले थे, रास्ते में कब्रिस्तान आ गया और हमें ठोकर लग गई और कब्र से आवाज आई की जरा संभल के चलो, हम भी कभी जिंदा थे. तर तुमचे जे स्कीम आहेत ना, हे स्कीम बघायला ऐकायला खूप चांगले आहेत, परंतु अडचण असं आहे की मौलाना आझादला कर्ज प्रकरण देताना तुम्ही 50,000 असू दे, 1 लाख 5 लाखाची एक गोष्ट खूप मोठी आहे की तुम्ही मॉर्गेज मागायला लागला. जर माझा बंधू जर पक्क्या घरामध्येच राहत नाही, तो भाड्याच्या घरात राहतो, तर मॉर्गेज कुठं आणणार? आणि जसं आमच्या भावानं सांगितलं की माझा भाऊ मला जामीन होत नाही, माझा भाऊ मला जामीन होत नाही. दुसरी गोष्ट मॅडम अशी आहे की 9 डिसेंबर आणि 10 डिसेंबरला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, दोन्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अल्पसंख्याक मिनिस्टर सिल्लोड या शहरामध्ये 2 दिवसाचं कर्ज आणि मार्गदर्शन शिबिर आणि जागेवर कर्जाचा कार्यक्रम केला. आम्ही अल्पसंख्याक मिनिस्टरना हे विचारलो की सिल्लोडच फक्त महाराष्ट्रामध्ये आहे का तुमचा मतदारसंघ? सांगली मिरजेचे मुसलमान किंवा अल्पसंख्याक तुमच्यामध्ये नाही आहे का? तर तुमच्यातर्फे मी शासनाला ही विनंती करतो की तुम्ही असला जे पॉईंट आहे की कर्ज प्रकरण आणि माणसाचं, ते सांगली जिल्ह्यामध्ये आणि सांगली जिल्ह्याच्या इतर तालुक्यामध्ये तुम्ही 2-3 दिवसाचं एक शिबिर आयोजन करा.
व्हायचं असेल, अवेअरनेस व्हायचं असेल तर सांगली जिल्ह्यामध्ये जेवढ्या अल्पसंख्याक अंतर्गत शाळा येतात, संस्थे येतात, त्या ह्या स्कीमची माहिती फलक लावायचा आदेश आपल्याकडनं व्हावा. म्हणजे त्यांना जागृती होईल, तिचा अभ्यास लोक करतील, त्या अनुषंगानं ते अर्ज करतील आणि फायदा घेतील. ही एक माझी पहिली सूचना आहे. दुसरी सूचना अशी आहे, आपल्याकडून शासन दरबारी तो पत्रव्यवहार राहावा की महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्ड जो आहे त्याच्यामध्ये मशीद, दर्गा, कब्रस्तान, ईदगाह हे त्याच्या अंडरमध्ये येतात. आता शासनाच्या नव्या एक 3-4 महिन्याच्या GR प्रमाणे शैक्षणिक संस्था त्याच्यामध्ये त्यांनी वर्ग केले. बीच्या अंडरखाली जेवढ्या नोंदणी आहेत त्याला केलेलं आहे. शैक्षणिक संस्था हे वक्फ बोर्डाकडे पूर्वीही नव्हत्या आणि आता नवीन GR आला आहे. त्याचा आमचा आक्षेप असा आहे की मस्जिद, दर्गा हे सगळी वक्फ केलेली जागा असती, ते वक्फमध्ये यायला पाहिजे. पण ज्या शैक्षणिक संस्थाची जागा वक्फच नाही, महापालिकेच्या जागेमध्ये आमची मुस्लिम एज्युकेशन कमिटी कार्यरत आहे, 50-60 वर्ष झाली, ती सुद्धा संस्थे वक्फमध्ये गेली आहे. आमचा चेंज रिपोर्ट असेल, ऑडिट रिपोर्ट असेल, आम्ही चॅरिटी कमिशनरला पूर्वी सादर करत होतो आणि स्थानिक बेसवर आमचं काम होत होतं. वक्फ बोर्डाचा आता आमच्या अनेकांनी मागणी केली होती की त्याचे डिव्हिजन असावे.